नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. मी सौ किरण इंदापवार आजच्या व्हिडिओमध्ये Methiche aalan म्हणजेच Aamti कशी करायची याची रेसिपी सांगत आहे. Methiche aalan कसे करायचे ते बघू. त्याकरता लागणारे साहित्य: मेथी मूठभर, टमाटर 5-6, मिरची 3-4, लसणाच्या पाकळ्या 6-7, जिरे 1 चमचा, आलं अर्धा इंचापेक्षा कमी, तेल मोठे 2 चमचे, मोहरी पाव चमचा, तिखट 1.5 चमचा, मीठ 1 चमचा, हळद पाव चमचा, घोळण 3 चमचे म्हणजेच तांदूळाचे पीठ, बेसन 3 चमचे, असल्यास ज्वारीचे पीठ 1 चमचा घालावे, एका कांद्याची पात, कोथिंबीर. Methiche aalan करण्या.